लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवला, तो नरेटिव्ह आम्ही पुसू शकलो नाही. संविधान खतरे में, संविधान बचाव अशा सगळ्या खोट्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून हे एकगट्टा मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं. त्यांच्यामुळे त्यांचा विजय झाला असेल, मात्र ही टेम्पररी गोष्ट आहे, ही परमनंट अरेंजमेंट नाही. इतर लोकांची दिशाभूल करून लोकांचे मतदान मिळवले असा आरोप खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी कल्याणमधील आचार्य अत्रे रंगमंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुनील तटकरे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला सुनील तटकरे काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. यावेळी राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शिंदे यांनी लोकांची दिशाभूल एकदा करू शकतात, वारंवार दिशाभूल होत नसते. येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा महायुती सरकार महाराष्ट्रात येईल असा विश्वास व्यक्त केला.
लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून आणि ते फ फेक नरेटिव्ह जे आहे ते आम्ही पुसू शकलो नाही. लोकांना जे आहे हे खोटं बोला पण रेटून बोला, जोरजोरात खोटं बोललं रोज तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. अशीच परिस्थिती जी आहे ही काही विशिष्ट समाजाला घेऊन, काही जातींना घेऊन जे आहे हे त्यांनी केलं. संविधान खतरे में है, संविधान जे आहे बचाव, या सगळ्या खोट्या गोष्टी ज्या आहे लोकांपर्यंत पसरवल्या, लोकांपर्यंत घेऊन गेल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून जे आहे हे मतदान जे आहे, इकट्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं आणि त्याच्यामुळे जो आहे तो त्यांचा विजय जो हा झाला असेल. पण ही टेम्पररी गोष्ट आहे, हा परमनंट अरेंजमेंट नाही. इथे लोकांची दिशाभूल जी आहे ही करून तुम्ही मतदान मिळवलेलं आहे. लोकांची दिशाभूल जी आहे ते एकदा करू शकतो, वारंवार जे आहे लोकांची दिशाभूल जी आहे तिथे होत नसते. आणि येणाऱ्या विधानसभेला जे आहे हे महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार जे आहे निवडून येतील आणि पुन्हा महायुतीचं सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये येईल.
वरळी मतदारसंघात चाळीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल असं त्यांना वाटत होतं, मात्र लोकांनी त्यांची जागा दाखवून दिली. वरळी मतदारसंघात फक्त सहा हजार मताधिक्य आलं. त्यांना वाटत होतं मराठी माणूस त्यांच्यासोबत आहे, मात्र मराठी माणूस खऱ्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या बाळासाहेबांच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी मतपेटीतून दाखवून दिलं. म्हणून एकोणीस टक्के जे मतदान शिवसेनेला होत होतं त्यातील साडे चौदा टक्के मतदान हे खऱ्या शिवसेनेला धनुष्यबाणाला पडलंय, असा टोला खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांना लगावला.
वरळीमध्ये तर त्यांना अपेक्षा होतं की चाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल, पण लोकांनी त्यांनी त्यांची जागा जी आहे ती दाखवून दिली. तिथे फक्त सहा हजार मताधिक्यावरती ते आले. आणि मला वाटतं त्यांना जे वाटत होतं की मराठी माणूस जो आहे तो आमच्या त्यांच्याबरोबर आहे, पण मराठी माणूस जो आहे तो खऱ्या अर्थाने जो आहे शिवसेनेच्या बाजूने, धनुष्यबाणाच्या बाजूने जो आहे हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी ते जे आहे मतपेटीतून जे आहे दाखवून दिलं. आणि म्हणूनच एकोणीस टक्के जो वोट शेअर आहे, जे मतदान शिवसेनेला पडायचं, त्याच्यातून साडे चौदा टक्के जे आहे मतदान जे आहे खऱ्या शिवसेनेला धनुष्यबाणाला इथे पडलेलं आहे.
सुषमा अंधारे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून पदवीधर मतदारसंघात पैसे वाटप केल्याचा आरोप केला होता. याबाबत बोलताना डॉ श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्याच लोकांनी कुठे पैसे वाटण्याचे काम चालू आहे असा पलटवार केला आहे.
आपण जर बघितलं तर सुषमा अंधारे यांनी आरोप केला आहे की शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत पैसे वाटप केले, काय सांगाल?
त्यांच्या लोकांनी केले असतील, त्यांच्याच लोकांनी जे आहे मत कुठे कुठे जे आहे पैसे वाटण्याचं काम जे आहे ते चालू आहे त्यांचं. मला वाटतं ते त्यांच्या लोकांना जर सांगितलं जे आता उभे आहेत कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये तर ते बरं होईल.
वरळीत कमल फुलणार नाही असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं होतं. याबाबत बोलताना श्रीकांत शिंदे यांनी पुढच्या वेळेस आदित्य ठाकरे वरळीत उभे राहतात की नाही तोच एक मोठा प्रश्न आहे की घाबरून दुसरा मतदारसंघ शोधतात हे पाहावं लागणार असल्याचा टोला आदित्य ठाकरे यांना लगावला.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कल्याण लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडून आलो. त्याबद्दल राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आप्पा शिंदे असतील, उपप्रदेश अध्यक्ष प्रमोदजी हिंदूराव असतील, यांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने आणि सगळेच महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते आणि हा सत्काराचा कार्यक्रम जो आहे तो इथे आयोजित केला होता. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा सत्कार जो आहे फक्त डॉक्टर श्रीकांत शिंदेचा नाही, हा सत्कार जो आहे हा प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्याचा आहे आणि हा सत्कार जो आहे प्रत्येक हा मतदाराचा आहे, ज्या मतदारांनी जो आहे हा विश्वास तिसऱ्यांदा जो आहे हा माझ्यावरती महायुतीच्या उमेदवारावरती दाखवला आणि पुन्हा तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून आणलं.
Bureau report, Indian T V news.